चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आक्रमण पाहायला मिळतंय. कुडली एकचा लहान मुलांचा संघ सध्या आक्रमण करतोय आणि संरक्षणार्थ पुढे उर्दू. दोन्ही संघ.
संघ व्यवस्थापक श्री कांबळे सर यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. कांबळे सर, अ, काताळे शाळेचे पदवीधर शिक्षक श्री कांबळे सर यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. शेवटचा एक मिनिट. धन्यवाद आल्याबद्दल.
आपला वेळ वाढ होत आहे. आपण खूप.